जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र टुडे न्यूज.
नक्षलमुक्त भारताच्या अभियानात महेश नागुलवार यांनी राष्ट्रासाठी दिलेले बलिदान आम्ही कधीही विसरणार नाही आणि त्यांचे बलिदान व्यर्थ जाणार नाही, अशी भावपूर्ण श्रद्धांजली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीरगती प्राप्त झालेल्या सी साठ कमांडो महेश नागुलवार यांना अर्पण केली. भामरागड तालुक्यातील फुलनार जंगल परिसरात माओवाद्यांविरोधात मोठी कारवाई करत सी साठ जवानांनी नक्षलवादी तळ उद्ध्वस्त केला. मात्र या कारवाई दरम्यान महेश नागुलवार यांना गोळी लागली व उपचारादरम्यान त्यांचे काल निधन झाले. त्यांच्या शौर्याची दखल घेत मुख्यमंत्री फडणवीस यांनी कुटुंबियांना राज्य सरकारतर्फे दोन कोटी रुपयांचे आर्थिक सहाय्य व विविध लाभ देण्याची घोषणा केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी गडचिरोली पोलीस अधीक्षकांशी भेट घेत थेट संवाद साधून घटनेची संपूर्ण माहिती घेतली. महाराष्ट्र पोलीस दल आणि आम्ही सारे नागुलवार यांच्या कुटुंबियांसोबत आहोत, असे त्यांनी ट्विटरद्वारे संदेशात स्पष्ट केले.